नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अतिवृष्टी आणि पुराने महाराष्ट्रात अभूतपूर्व परिस्थिती निर्माण केली आहे. म्हणजे कधी कोणी कल्पना केली नसेल एवढा पाऊस झाला आहे महाराष्ट्रात आणि त्याने वेगळंच संकट, वेगळीच परिस्थिती महाराष्ट्र सरकार पुढे उभी केली आहे. लोकांपुढे तर संकटच संकट आहे, कारण त्यांचं सर्वस्वच उघड्यावर पडलं आहे. सर्वात मोठा तडाखा म मराठवाड्याला आहे. मराठवाड्यात मोठं नुकसान आहे. मराठवाड्यात सरकारचे मंत्री बांधावर आहेत आणि त्यांना लोकांपुढे जाताना वेगवेगळ्या प्रश्नांना सामोरं जावं लागतंय. पहिला मुद्दा असतो की कर्जमाफी केव्हा करणार, कर्जमाफी, ओला दुष्काळ केव्हा जाहीर करणार, हे दोन प्रश्न प्रामुख्याने विचारले जातात. आणि साहजिक आहे, लोकांची उत्सुकता आहे ती, कारण त्यांना मदत होईल. सर्व निकष बाजूला ठेवून यावेळेला मदत केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतायत. आज त्यांनी पुन्हा फडणवीसांनी हे सांगितलं की सर्व निकष बाजूला करून दिवाळीपर्यंत सरसकट मदत केली जाईल असं फडणवीसांनी आज रिपीट केलं आहे. तातडीची मदत म्हणून आम्ही दोन हजार कोटी रुपये मंजूर केले आहेत दोन दिवसापूर्वीच मंत्रिमंडळाच्या बैठकीत. याकडे फडणवीसांनी लक्ष वेधलं आहे. त्यामुळे पैशाच्या बाबतीत सरकार मागे पुढे पाहणार नाही असं दिसतं एकूण वातावरण. तरी पण चिंतेचा विषय आहे नेमकी मदत, कारण सध्या सध्या अजून शेतामध्ये पाणी आहे, पिकं झोपली आहेत आणि शेतकरी चिंतातूर आहे. अशा हवेत सरकारचे प्रतिनिधी, मंत्री हे फिरत बांधावर, शेतकऱ्याच्या बांधावर आहेत, त्यामुळे त्यांना अडचणीचा सा सामना करावा लागतोय. म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आज ला धाराशिवमध्ये शेतकऱ्याच्या बांधावर गेले असताना त्यांना असाच एक प्रसंग, एका प्रसंगाला सामोरं जावं लागलं. शेतकऱ्यांशी संवाद साधताना एका शेतकऱ्याने सरसकट कर्जमाफीची मागणी केली आणि अजितदादांचा पारा चढला. अजितदादा संतापले. अजितदादा म्हणाले, आम्ही काय इथे गोट्या खेळायला आलोय का? आम्ही काय इथे गोट्या खेळायला आलोय का?
अजितदादांनी सांगितलं की बाबा लाडक्या बहिणींना आम्ही पंच्याहत्तर हजार कोटी रुपये देतो आहे वर्षाला. शेतकऱ्यांची वीज माफ केली आहे तर वर्षाला वीस हजार कोटी रुपयाचा बोजा आहे. म्हणजे सरकारचे जे कमिटमेंट्स आहेत त्या कमिटमेंट पूर्ण करताना सरकारची दमछाक सुरू आहे. तर लाडक्या बहिणींना मदत द्या म्हणून हे कोणी लाडक्या बहिणींनी मागणी केली नव्हती, कोणीच मागणी केली नव्हती. सरकारने स्वतःहून ते योजना गळ्यात बांधून घेतली. पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचं बजेट आहे त्या योजनेचं, लाडक्या बहीण योजनेचं. आता ती चालवावं लागते, चालवली नाही तर मग पुन्हा टीके टीकेचे घाव सहन टीका. पण ते आज नाही उद्या सरकार निर्णय करावा लागेल, कारण सारी सोंगं येतात, पैशाचं सोंग येत नाही. आणि या या पुराने पावसाने तर सरकारचं बजेट पूर्ण कोल लंब केलं आहे. आता सरकारला पूर्ण तिजोऱ्या मोकळ्या कराव्या लागतील आणि सगळे इकडे पैसे लावावे लागतील, नाहीतर लोक अंगावर येतील. पण आता सरकार सरकारचे मंत्री बांधावर आहेत तर विरोधी नेते आता मागे बोलले मागे नाहीत. उद्धव ठाकरे आज लातूर जिल्ह्यामध्ये होते. लातूर जिल्ह्यात शेतकरी बांधावर त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत मिळाली पाहिजे असं मागणी उद्धव ठाकरेंनी केली केली आहे आणि कर्जमाफी झालीच पाहिजे असंही सांगितलेलं आहे. अर्थात या निमित्ताने राजकारण नको असं सारे सांगत आहेत, परंतु त्यात राजकारण होणारच. आता हे मंत्री संत्री आज एक दोन दिवस आणखी फिरतील, किती दिवस फिरणार आहेत? नंतर प्रश्न येणार तो मदतीचा. सरकारची आर्थिक स्थिती काय तेवढी विशेष सुखद नाही आहे, सरकार कडकीत आहे. त्यामुळे आता सरकारला तर दिवाळी म्हणजे काय, आता दिवाळी किती दिवस राहिली दिवाळीला? तर दोन ऑक्टोबरला दसरा आहे, नंतर दिवाळी, दिवाळी तोंडावर आहे, आली आहे घरात दिवाळी. त्यामुळे सरकारला घाई करावं लागेल आणि शब्द पाळावा लागेल, नाही तर सरकारला वेगवेगळ्याच प्रसंगाला स सामोरे जायची वेळ येऊ शकते. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.